सध्या पूर्ण भारतभर लोकसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया राबवण्याची सुरुवात झालेली आहे. या निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारची समाज माध्यमं, त्याच्यामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, असे देशामध्ये सदतीस प्रकारचे असे समाज माध्यम आहेत की ज्याच्यामधून नागरिक एकमेकाशी संपर्क करत असतात, संवाद साधत असतात. तर ह्या समाज माध्यमाच्या माध्यमातून ही निवडणूक प्रक्रियेला बाधा येईल अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची पोस्ट नागरिकांनी कुठेही टाकू नये. त्याचबरोबर कुठल्याही स्त्रीचं चारित्र्य हनन होईल अशा प्रकारची पोस्ट कुठेही टाकू नये. आणि त्याचबरोबर आपली जी निवडणूक आयोग आहे आणि परत प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत यांचीसुद्धा अपप्रतिमा होईल किंवा त्यांची अप्रचिती होईल किंवा त्यांचा अपमान होईल, त्यांची बदनामी होईल की जेणेकरून ही प्रक्रिया राबवत असताना कुठ.